सांगली शहर शिवसेनाच्या वतीने आम्ही दि- दिनांक अठ्ठावीस रोजी सांगली शहर बंद बंदचे आवाहन केलेले आहे. त्याप्रमाणे आम्हाला व्यापारी व्यापाऱ्यांचा उत्स्फूर्तपणे बंदला प्रतिसाद लाभलेला आहे. या एकीकडं व्यापार या एल बी टीच्या आणि अनेक कर प्रणालीमुळं सांगली शहरातला व्यापार उद्ध्वस्त होऊन कर्नाटक राज्यामध्ये व्यापार चाललेला आहे. त्यामुळं या व्यापारी या एल बी टीला आणि सर्व कर कर प्रणालीला त्रस्त झालेले आहेत. त्यामुळं या स- या या सर्व गोष्टीचा आम्ही सांगली शहर शिवसेनेच्या वतीने बंद पुकारून या याचा जाहीर निषेध केलेला आहे. अ, या ब बंद बंद करून थांबणार नाही आणि या- या- ह्याच्यापेक्षाही उग्र आंदोलन करून या राज्य सरकारला आम्ही एल बी टी हटवल्याशिवाय स्वस्थ बसणार नाही आणि या जिल्ह्यातील मंत्र्यांच्या घरावर बोंबाबोंब आंदोलन करणार आहे. एल बी टीच्या विरोधात आम्ही सांगली शहर ब आज ब बंद ठेवलेलं आहे आणि या एल बी टी हटवल्याशिवाय या शास शासनाला आम्ही एल बी टी हटवल्याशिवाय स्वस्थ बसणार नाही.